वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. अविकारी लिंगवचनाचा फरक पडत नाही. प्रकार प्रधानत्वसूचक संयुक्त, गौणत्वसूचक मिश्र वाक्य. प्रधानसूचक संयुक्तमध्ये समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक, परिणामबोधक. गौणत्वसूचक मिश्र वाक्यमध्ये स्वरूपबोधक, उद्देशबोधक, संकेतबोधक, करणबोधक. प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. समुच्चयबोधक ज्या अव्ययाने पहिल्या वाक्यात भर टाकली जाते. आणि, आणखी, व, अन, शिवाय, आणि, न. उदाहरणार्थ, शाळा सुरू झाली आणि गुरुजी वर्गात आले. शाळेत गेल्याशिवाय अभ्यासही केला. राम व सीता मंदिरात जातात हे केवल वाक्य. ते मंदिरात जातात. मनीषाने खूप अभ्यास केला व डॉक्टर बनली. मी आज चपाती व भाजी आणली. विकल्पबोधक दोहोंपैकी एक असा अर्थ निघतो. अथवा, वा, किंवा, की, अगर. तुम्हाला व्हायचे की व्हाय तलाठी व्हायचे की आरोग्यसेवक? मी मराठी किंवा इंग्रजीचा अभ्यास करणार. न्यूनत्वबोधक कमी असल्याचे दाखवले जाते. पण, परंतु, किंतु, परी, बाकी. उदाहरणार्थ, परीक्षेला थोडा उशीर लागतोय, बाकी अभ्यास व्यवस्थित चाललाय. राम मंदिरात गेला पण सीता तिथे नव्हती. मरावे परी कीर्तिरूप असावे. पुढचा परिणामबोधक तेव्हा, म्हणून, सबब, याकरिता, तस्मात. उदाहरणार्थ, परीक्षा होत नाही म्हणून त्याला नोकरी लागत नाही. त्याने कठोर मेहनत घेतली नाही, सबब त्याला पास होता आले नाही. पुढचं गौणत्वसूचक मिश्र वाक्य. स्वरूप स्वरूपबोधक पहिल्या वाक्याचा किंवा शब्दाचा खुलासा दुसऱ्या वाक्याने किंवा शब्दाने केला जातो. म्हणून, म्हणजे, जे की. उदाहरणार्थ, एक किलोग्राम म्हणजे एक हजार ग्रॅम. उद्देशबोधक दुसरं उद्देश वाक्याने दर्शविला जातो. कारण, यास्तव, सबब, कारण. आरोग्यसेवक व्हायचे आहे म्हणून तो जोरात अभ्यास करतो. संकेतबोधक जर, तर, म्हणजे, की, तर. जर अभ्यास केला तर परीक्षा पास होईल. आरोग्यसेवक झालो की गाडी घेईन. कारणबोधक घटनेचे कारण का, की, के कारण. तो नोकरीला लागला कारण त्याने अभ्यास केला. Okay, thank you.